नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Acc Academy गोंदियामध्ये आपलं स्वागत आहे. मी Ajay sir. मित्रांनो, आपल्यासमोर एक प्रश्न आहे, पोलीस भरतीमध्ये आलेला हा प्रश्न आहे, bodmasवर आधारित प्रश्न आहे हा. याला कशा प्रकारे सॉल्व्ह करतात हे नीट लक्षपूर्वक ऐका, ठीक आहे. बघा काय आहे की एकशे चाळीस गुणिला वर्गमुळात एक्स प्लस तीनशे पंधरा बरोबर एक हजार पंधरा, तर एक्सची व्हॅल्यू किती आहे हे प्रश्न आहे. मग अशा प्रश्नांना कसं सॉल्व्ह करायचं? एकशे चाळीस वर्गमुळात एक्स बरोबर एक हजार पंधरा, हा प्लस आहे, तिकडे गेल्यावर काय होणार मायनस तीनशे पंधरा. मग एकशे चाळीस वर्गमुळात एक्स बरोबर एक हजार पंधरा म्हणून तीनशे पंधरा गेले, पंधरा पंधरा कॅन्सल, तीन म्हणजे सात सातशे. आलं लक्षात? मग आता रूट एक्सची व्हॅल्यू आपल्याला काढायचं आहे, बरोबर सातशे भागाकारामध्ये हा एकशे चाळीस, हे शून्य कपलं, हे शून्य कपलं, चौदा पंचे सत्तर, म्हणजे रूटमध्ये एक्सची व्हॅल्यू पाच आहे तर इथं त्याचा वर्ग येणार, लक्षात ठेवायचं, म्हणजे एक्स बरोबर पंचवीस. आलं लक्षात? इथं जर रूट एक्स असेल तर याचा वर्ग येईल, कारण रूट एक्सची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती येणार मग पंचवीस. आलं लक्षात? पाचचा वर्ग पंचवीस. लक्षात आला? हम्म, लिहून घ्या. चला पुढचा प्रश्न पहा. वर्गमुळात एक्स प्लस दोनशे ऐंशीचा पंचावन्न पर्सेंट बरोबर दोनशे बहात्तरचा पाच छेद आठ, तर एक्सची व्हॅल्यू किती आहे? ठीक आहे, तर याला कसं करतात, रूट एक्स प्लस दोनशे ऐंशी, जिथं चा आहे तिथं गुणाकार करा, पंचावन्न पर्सेंट. आलं लक्षात? बरोबर दोनशे बहात्तरचा पाच छेद आठ. आलं लक्षात? सिस्टम कसा आहे तशा प्रकारे हा मांडणी करायची, बरोबर? कसं केलं समजलं? मग दोनशे सॉरी रूट एक्स प्लस, आता पहिले हा सॉल्व करा, त्याच्यानंतर हा सॉल्व करायचं, ठीक आहे. चला, हे शून्य कपलं, हे शून्य कपलं, बे पंचे दहा, बे चौदा अठ्ठावीस, पाच आहे का पाच, पाच आहे का पाच, अकरा पाच चार, म्हणजे एकशे चौपन्न. रूट एक्स प्लस एकशे चौपन्न बरोबर एकशे चौपन्न समजला? अकरा चौ चौवेचाळीसची चार, हातचा एक, अकरा एक अकरा अधिक चार पंधरा. आलं लक्षात? मग हे बघा इकडे आठ तरी चोवीस, आठ तरी चोवीस, किती उरलं? तीन,
अक्टूबर
आठ चौ बत्तीस. मग याचा गुणा करायचा असेल पाच चौक वीस, हातचं दोन, पाच तरी पंधरा आणि दोन सतरा, म्हणजे किती आला? एकशे सत्तर. मग रूट एक्स बरोबर एकशे सत्तर वजा चौपन्न, एकशे चौपन्न, म्हणजेच रूट एक्स बरोबर एकशे सत्तरमधून चौपन्न गेले सोळा. मग जसा रूट एक्स इथं आहे तर याचा वर्ग होणार, लक्षात ठेवायचं. मग इथं सोळाचा वर्ग किती?
दोनशे छप्पन.
व्हेरी गुड, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन. आलं लक्षात? तर हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे की रूट एक्सची व्हॅल्यू किती आलेली आहे. समजलं? लवकर येत चला रे, चष्मा निकालिए.
सर सॉरी सर, अरे सॉरी सर, मैं तो भूल ही गया चश्मा पहनने के.
हाँ ठीक है, समझ में आया?
नहीं, क्योंकि हम अभी।
तो लेट क्यों आए हो?
समझा तो बस सर एक बार ऊपर ऊपर.